दीदीला साडी घेतली बाळा, कशी साडी? ऐका येतं का तिकडे जिना नाही पडचान. चला टोक टोक टोक, थांब थांब थांब.
कापड कुठे?
अयो. तर मित्रांनो माग बघताय तुम्ही मोठे दोन बॉक्स आहेत. तर साड्यांचा नवीन माल आलेला आहे. तर कसा माल आहे काय आहे आणि ट्रेंडिंग वर आला माल आणलेला आहे. खरं तर आपण बघताय दोन बॉक्स पूर्ण मोठे भरलेले आहेत. तर त्याला आता आपण ओपन करतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा साड्या कशात काय, आणि पाहिजे असेल तर नंबर स्क्रीनवर जो आहे त्याच नंबरशी कॉन्टॅक्ट करा तुम्ही. तर चला आता व्हॉट्सअप मेसेज करा, पण होलसेलमध्ये पाहिजे असेल तर होलसेलमध्ये पाहिजे असेल तर मग ह्या होलसेल नंबरला होलसेल नंबरला कॉन्टॅक्ट करा.
व्हॉट्सअप मेसेज करा, कॉन्टॅक्ट नाही. हा,
होलसेलमध्ये पण माल मिळतोय. तर बघूया आता आपण माल कसा आहे काय. तर बॉक्स ओपन चालू आहे, माल आलेला आहे.
एक पॅकिंग माल येत. पॅकिंग, थांबा थांबा.
का पण का पण काय नाही.
हा.
आता हे पांढरा काढलंय.
आता हाय का?
आता हे ह्यात काय बघताय?
आता हाय सव्वा हे फक्त काढायचं ना बॉक्स उचलायचं बॉक्स आहे.
नाही, उलट सवत असं तुम्ही कात्रीने कापून आता लगेच
यू शांत बसायचा, धिंगाणा घालायच नाही.
चला उघडा आणि परत
काढा काढा काढा, काय नाही त्याला,
असं उघडा.
काय नाही,
काढलाय काढलाय काढा, त्याचं काय नाहीये. तर ह्याच्या आधी ह्याच्या आतमध्ये माल आहे नवीन. खोला कापा पटपट.
रिबीन कापली
हा उद्घाटन करायला लागले नवीन बॉक्स. तर माल बघा कसा आलेला आहे नुसता.
नवीन.
उरक लवकर, आतुरता वाढली लोकांची.
आव ओपन करते एकदम, काढा की.
बायकांना दम निघत नसन, कधी बाहेर काढतात आणि कधी बघाय असं झालंय. पिशवी आल्यात काय वरती कंपनीच्या?
हे कापावं लागतं.
रुपम कंपनीचा माल आहे. करा ओपन.
तर फर्स्ट साडी ओपन करूया आपण.
फर्स्ट साडी ओपन केलेली आहे.
हे बघा, रुपम कंपनीची साडी आहे. महाग स्टॉक बघू शकता तुम्ही.
बघा इकडे सगळं रुपमच आहे.
हम्म. आणि पार्टी वेअर साडी बी आलेली आहे. तर पार्टी वेअर साडी दाखवतो तुम्हाला. हे बघा, ह्यात पूर्ण स्टॉक आहे.
पार्टी वेअर आहे का हे?
हम्म.
आता हे ओपन करून दावायचा प्लॅन कसा आहे नेमका?
आता ही वेअर करून साडी दाखवणार आहे. इंस्टाग्रामला व्हिडिओ पडते ना तुम माझ्या आयडी
तर ही साडी घालून धावणार आहेत. बघा साडी कशी आहे. तर बाहेर सगळी ओपन करून घालून पण धावण्यात येणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
आणि त्याचे रील्स पडणार आहेत H P jewellers I D.
आणि ह्याची जे रील्स पडतील ते इंस्टाग्रामवर आहे बघा, H P jewellers and collection.
हम्म. चिड्या बस यात.
चला काढा.
हम्म.
चो काय ग बाय? आयो काय बसायचं त्याच्यावर? नाही नाही नाही, त्याच्यावर नाही बसायचं. हं, चला काढा साड्या बाहेर.
आणि कुणाला चपला ही टेंभून शहराच्या
हो का, चपल्या पण मिळतात आपल्याकडं. हे बघा, चपल्याचं नवीन चालू केलं.
चपला होलसेल मध्ये नाही तर रिटेल साठी.
चपल्या <laughs> होलसेल मध्ये चपल्या नाही त्या बरं का, नाहीतर मग चपल्या बी मागा होलसेल मध्ये. तर हे इकडे चपलाचं पण चालू केलंय पाठी माग.
हम्म. हम्म. आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा.
ओके ओके, चला साड्या बाहेर काढा आणि दाखवा पहिले.
आता दावायचे ते.
चल चल इकडे या पाडचान तिकडं. अय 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 चिवड्या, ऐका येतं का तिकडे? जिना नाही पडचान. चला टोक टोक टोक, थांब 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 थांब, चल अय, चल चल, नाटकच करायला लागलं ते. चला. तर बघा ह्या अशा पिशव्या आहेत त्या रूपम कंपनीच्या. साडी घेतल्याच्या नंतर अशी पिशवी मिळणार. हा, तर बॉक्स ओपन केलेला आहे, हा माल इथं खाली ठेवला आहे. तर आता बघूया आपण साड्या कशा आहेत काय. आणि ही लेकरं एक सुधरू देत नाही ती. कुठं जाते बाळा, सारखंच पळती. काय काय अयो परे, एका जागेवर शांत बस, वळ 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 करू नको. बघ मम्मीचा मोबाईल मला काय माहित. चो चिड्या, तू दाखवतो का साडी? तू दाखवतो साडी?
एकदा ना एकदा तुमचा थांबा.
शांत बसा बरं. तो
नमस्कार ताईंनो, एच पी ज्वेलर्स अँड कलेक्शनमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर ही वेअर केलेली ज्वेलरी बघताय तुम्ही. जर ही ज्वेलरी घेतली तर तुम्हाला ही एक हजार रुपयाची साडी फ्री मिळणार आहे. तर वाट कसली बघताय, स्क्रीनवर जो नंबर दिसतोय त्याला पटापट तुमची ऑर्डर बुक करा. आणि जर कुणाला शक्य न शक्य असेल तर शॉपला व्हिजिट करा, स्क्रीनवर ॲड्रेस दिलेला आहे. तर बघू शकता साडी तुम्ही किती छान आहे. हा असा पदर आहे. नमस्कार ताईंनो, एच पी ज्वेलर्स अँड कलेक्शनमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. ही वन ग्रॅमची ज्वेलरी बघताय तुम्ही. ही ज्वेलरी खरेदी केल्यावर तुम्हाला अशी खूप छान अशी साडी गिफ्ट मिळणार आहे. तर बघू शकता साडी किती छान आहे. शक्य असेल त्यांनी शॉपला व्हिजिट करा आणि ज्यांना शक्य नसेल तर स्क्रीनवर व्हॉट्सअप नंबर असते त्याला बुकिंग करा. वाट कसली बघताय, पटापट ऑर्डर करा. नमस्कार ताईंनो, एच पी ज्वेलर्स अँड कलेक्शनमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. गळ्यात तुम्ही वन ग्रॅमची ज्वेलरी बघताय, तर ही ज्वेलरी खरेदी केल्यावर तुम्हाला गिफ्ट काय मिळणार आहे, तर ही साडी मिळणार आहे. तर साडी बघू शकता खूप छान अशी आहे वेअर केलेली. हे बघा, ज्यांना शक्य आहे त्यांनी शॉपला व्हिजिट द्या. शॉपचा ॲड्रेस स्क्रीनवर दिसतोय. आणि ज्यांना शक्य नाही त्यांनी व्हॉट्सअप नंबरला ऑर्डर करा. वाट कसली बघताय, पटापट ऑर्डर करा.
तर बॉक्स ओपन केलेला आहे. तर आपण काही साड्या ओपन करून दावल्यात बघा. ही एक साडी ओपन करून वेअर करून दावलेली साडी बघितली तुम्ही.
ह्याच्यात मी पाच दोन तीन टाकते तर टाकू नका.
आणि इकडे बॉक्स हे बघा रिकामा केलाय. कुणाला पाहिजे असेल होलसेलमध्ये माल तरी बी येऊन घेऊन जाऊ शकता. स्क्रीनवर तर तुम्हाला ॲड्रेस दिलेलाच आहे मी. संस्कार कलेक्शन आहे आपलं दुकान. तर हे असा माल आहे आणि हे मालक असतील दुकानवर, व्यवस्थित व्य- ज- जमवून देतील तुम्हाला. नक्की विजिट करा, काय जास्त लांब नाहीये. आणि दुसरी गोष्ट, चपल्याचं पण चालू केलंय. अजून एकदा सांगतो का, चपल्या पण मिळत आहेत तिथं.
साडी घ्यायला आले की तेव्हा मॅचिंग सँडल घेऊन जायचा.
हा, साडी घ्यायला आलं की मॅचिंग हे घेऊन जाय.
सगळंच मॅचिंग, बांगड्या, सँडेल.
बांगड्या कुठं आहे तिथं?
आवाज स्टेशनरी मधनं.
तर अं, सगळा रूपमचा माल आहे आणि खूप भारी क्वालिटीचा आहे, नंतर बघू शकताय. परत अं, बरंच काही होलसेल मिळतंय, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा फक्त ज्यांना काय पाहिजे असेल त्यांनी.
अगं चिव
जोराचा पाऊस चालू आहे, वारं कावदान सुटलंय आणि शिव बघा तिकडं बिहतच नाही कसलंच. त्या का त्या का त्या बघ त्या का. अरे ए, ए, अरे पाऊस आलाय की वारं कावदान सुटलंय की हा बिहतच नाही ती.
होय ना.
अगं ते छत्री कशाला ओपन केली?
हो पण मानाने झाली वारेनी.
का ती कर, क्लोज कर, आतमध्ये ठेवू नाही तर ते, नाहीतर ते बांध. तर लय ब- पटपट पटपट गडबड केली मित्रांनो. आबाळ बघा कसलं भरलंय आणि इकडं चालू आहे सध्या, पण आपल्याकडे काही पाऊस येणार नाही गॅरंटी आहे का तर टेंभुर्णी निस्तर रिकामं ढग येतात, पाऊस काय येत नाही जास्त. चिवड्या, ए चिवड्या, तुझं तुझं खा की.
ही कुणाचं?
चिवड्या हो, पाऊस आला, आतमध्ये बसा, आतमध्ये बसा. नडलंय पर्यो. काय घातली बाबा साडी, कसली भारी दिसती या. हा, दीदीला साडी घेतली बाळा, कशी साडी?
ए हे येत नाही पदर घ्यायचा.
चिवड्या परे नीट बघ पुढं, तुला साडी धावतोय बघ चिवड्या. पल्या ए चिव, साडी कसली ग बाय साडी, you कशी साडी म्हणावा.
आणि ब्लाऊज शिवून घेतलाय कसा?
आहा, ब्लाऊज शिवून घेतलाय मित्रांनो खास परीसाठी.
हा महाग जाव माग जाव.
वा किती मस्त अशी साडी आहे.
माझ्या मैत्रिणीने शिवून दिलाय ब्लाऊज.
हा का, त्यांची मैत्रीण आहे चिवडे म्हणून आहे, चिवडे,
हम्म. अश्विनी चिवडे.
अश्विनी चिवडे यांनी खूप अशी छान साडी आणि साडी मागवलेली आहे, पण ब्लाऊज शिवून घेतलाय. अयो, अयो, अयो. अरे पावसात का भिजतोय?
ए.
ओय ओय.